Digital Ranshing आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण बघू शकता की मराठ्यांचं वादळ मुंबईकडे झेपावत आहे. त्या अर्थाने आपण काही आंदोलकांशी बातचीत करूयात. काय सांगाल, तरुणांना काय अपेक्षा आहे सरकारकडनं, या आरक्षणाकडनं?
मी माधव गरुडे, मी एवढंच बोलू इच्छितो की मनोज जरांगे पाटील त्यांना बोलू इच्छितो की जे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आहेत, त्यांनी जे संघर्ष केलाय त्याला आरक्षण भेटलंच पाहिजे आपल्यापर्यंत.
काय सांगाल ना, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये समाज इथे एकवटलाय, मुंबईकडे जातोय?
जरांगे पाटील आहे ना, एक नंबरचं काम करतात आणि मराठा समाजाचं मागासलेलं त्याला आरक्षण नाही आहे, त्यामुळं आजच्या तरुणांना नोकऱ्या भेटत नाही आहेत. आजच्या तरुणांना शिक्षणासाठी सुविधा मिळाल्या पाहिजेत आणि त्यांचं शिक्षण पूर्ण होऊन त्यांना नोकऱ्यांमध्ये पण लाभ भेटला पाहिजे. आज नोकऱ्या नसल्यामुळं किंवा शेतीमालाला किंमत नसल्यामुळं तरुणाची आत्महत्या करतात. त्यांच्या आत्महत्या प्रत्येकाच्या थांबल्या पाहिजेत.
तुम्हाला काय वाटतंय, हा एवढा मोठा समाज भर पावसामध्ये आपण बघतोय, पावसात येतोय, काय कारण आहे?
आणि एवढं ते त्यांना जो मराठा आहे ना त्यांना सगळ्यांनी सपोर्ट करायला पाहिजे. घरात कोणी बसायला नाही पाहिजे, सगळ्यांनी सपोर्ट करायला पाहिजे.
हीच मागणी जरांगे पाटलांनी केली होती आणि बरेच चॅनल असे म्हणत होते की जरांगे पाटलांना सपोर्ट भेटणार नाही, काय सांगाल?
हो, सपोर्ट भेटायलाच पाहिजे. तर जो मराठा आहे ना त्यांनी सपोर्ट करायलाच पाहिजे सगळ्यांनी. ते एकट्यासाठी नाही करत, ते सगळ्यांसाठी करतात.
पण ही तरुणाई बघू शकतो, ही सगळी तरुण पिढी, तुम्ही सगळे तरुण मुलं आलेले आहात, काय सांगाल? तरुण मुलं सगळे जास्त आले,
सर्वात जास्त तरुण मुलं आलेत, कारण की आम्हाला आरक्षणाची गरज आहे, त्यामुळे आम्ही सर्वजण इथं आलो आहोत.
बरं बरं, आणि कुठून आलात तुम्ही?
आम्ही गाव
तालुका पालम, जिल्हा परभणी.
बरं बरं बरं, रिस्पॉन्स कसा वाटतोय?
एकदम.
बरं बरं, चालतंय, तुम्हाला शुभेच्छा, आरामात जावा. अशा प्रकारे आपण संपूर्ण काय सांगाल, कुठून आलात?
बीडून आलो मी.
गाडीवर एकटेच?
हा, गाडीवर. हो, एकटेच.
काय वाटतंय, काय मनात भावना आहे?
आरक्षण घेतलं, वापस येत नाही आता.
बरं बरं, घ्या.
बस आरक्षण, आता आरक्षण पाहिजे.
दोन मजली टायली बनवून झोपण्याची व्यवस्था करून आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय माघारी येणार नाहीत, हे आमचं आष्टीकरांचं मागणं आहे.
तुम्ही जो आवाज वगैरे काढताय तर खऱ्या अर्थानं हे नवीन काहीतरी प्रयोग आहे आणि डबल डेकर ट्रॅक्टर आम्ही पहिलंच बघितलंय मला वाटतं. ही संकल्पना तुम्हाला कशी आली आणि कसं तयार केलंय?
ही संकल्पना आम्हाला अशी आली, पाठीमागच्या वेळेस आम्ही सिंगलच घेऊन आलो होतो, पण आम्हाला त्यावेळेस त्रास झाला खूप. पण आम्ही मग यावेळेस काय केलं, एक महिना अगोदरच आमच्यातलंच हा एक जण आहे, तो फॅब्रिकेशनचं काम करतो, तर त्याने हे आम्हाला संकल्पना दिलेली आहे आणि हे स्वतः त्यांनी बनवलेलं आहे आणि याने एक रुपया पण घेतलेला नाही याचा, महत्वाची गोष्ट.
खऱ्या अर्थानं बरेच जण म्हणतात की हे आंदोलन मॅनेज केलंय, पैसे देऊन लोकांना आणलंय, आणि यावरती काय सांगाल?
पैसे देऊन जर मॅनेज झालो असतो तर आम्ही इथपर्यंत आलोच नसतो. आम्ही आमच्या पदर आमच्या गाववाल्यातले ज्यांना यायला जमलं नाही त्यांनी आम्हाला 1000-500 अशी वर्गणी करून त्यांनी आम्हाला पाठवले. आमच्या गाववाल्यांतर्फे आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
मला वाटतं शैक्षणिक स्तरावरती आपल्याला काय फायदा होईल आरक्षणाचा?
ज्या ठिकाणी आम्हाला 70,000 रुपये फी भरावी लागते, आम्हाला जर OBC मधून आरक्षण भेटलं त्या ठिकाणी आम्हाला 6,000 ते 7,000 रुपये अशी फी भरावी लागेल.
म्हणजे खऱ्या अर्थानं फीज मध्ये आपल्याला याचा प्रचंड प्रमाणात फायदा होईल.
तर या ठिकाणी आम्हाला आरक्षणाचा कुठेतरी फायदा झाला पाहिजे. आणि आमचे जे काय बंधू, आम्ही तर आता आमचे शिक्षण झालेले, आम्ही कुठेतरी व्यवसायात म्हणा काहीतरी गुंतलेलो आहेत, पण आमचे जे छोटे बंधू भगिनी आहेत त्यांना आरक्षण भेटावा आणि त्यांचं कुठेतरी चांगलं व्हावं, त्यांना नोकरीत आरक्षण वगैरे भेटावं, हीच आमची इच्छा आहे.
आपण सध्या मराठा रॅली कव्हर करतोय आणि त्यामध्ये आपल्याला अशा प्रकारचं ट्रॅक्टर, डबल डेकर ट्रॅक्टर करून बीडवरनं आपले मराठा बांधव इथे आलेले आहेत. खऱ्या अर्थानं हे जे चालक आहेत ह्या गाडीचे, यांना विचारूया तुम्ही कुठनं आणि प्रवास कसा झाला तुमचा?
आमचा प्रवास एकदम खूप सुरत झालेला आहे आणि आमचे ट्रॅक्टर, आमचे सरपंच आणि आम्हाला डिझेल वारी आणि त्यांचे ट्रॅक्टर बी आम्हाला त्यांनी फ्री मध्ये दिलेला आहे.
म्हणजे राजकीय पुढाऱ्यांनी सुद्धा मोर्चामध्ये सहभाग घेतला.
हा, आमचे 100%.
100% मदत केलेली आहे आम्हाला या ठिकाणी. आणि त्यांनी स्वतः त्यांचा ट्रॅक्टर पण दिलेला आहे आणि ट्रॅक्टरला डिझेल पण दिलेलं आहे.
म्हणजे इथून मुंबईला जाईपर्यंत,
मुंबईला जाईपर्यंत याईपर्यंत. आणि आमच्या गावातल्या लोकांनी 1000-500 रुपये जमा करून आम्हाला किराणा वगैरे भरून दिलेला आहे. एक महिन्याचा किराणा आम्ही भरलेला आहे. तर आम्ही एक महिना जरी तिथं थांबायची वेळ आली तरी थांबू शकतो.
आणि कडा असते.
कडा आष्टीवरनं. किती जण आलेत?
29.
29 जण आलेत. काय सांगाल तुम्ही की अनेक 4 महिन्यापासून याचं नियोजन सुरू होतं आणि गावागावामध्ये गणेशोत्सव सुरू असताना सुद्धा तुमच्यामध्ये ही ऊर्जा आली कुठं?
जरांगे पाटलांनी आमच्या ऊर्जा आणून दिलेली आहे.
या ठिकाणी आपण जर पाहिलं, जरांगे पाटलाचे जर विचार आणि त्यांचं आरक्षणाबद्दलचा जो काय ठाम निर्णय आहे त्याला पूर्ण जनतेने या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे. आणि मागच्या वेळेस जसं मुंबईला न जाता अलीकडूनच जरांगे पाटलाला आणि इतर मराठ्यांना या शासनानं आणि मुख्यमंत्र्यांना फडणवीसांना ते परत पाठवलं होतं. आता त्यावर कुठेही तशा प्रकारचा जे ऍक्शन आहे, जो निर्णय त्या ठिकाणी जनता मान्य करणार नाही आणि जनता हे आरक्षण घेतल्याशिवाय या ठिकाणाहून जाणार नाही. जरी उच्च न्यायालयाने एक दिवसाची जरी परमिशन दिलेली असेल, एक तर शासनाला ते एक दिवसामध्ये आरक्षण मंजूर करावं लागेल, नसेल तर त्याची जी परमिशन आहे ते त्याच्यामध्ये दिवसाची वाढ करावी लागेल. मराठा या ठिकाणाहून आरक्षण घेतल्याशिवाय त्या जागेवरून हलणार नाही, तो त्या ठिकाणी त्या निर्णयावर ठाम आहे.
शेतीचे दिवस असून सुद्धा सणासुदीला ते आले आहेत. काय सांगाल, लोकांचा हा इतका मोठा सहभाग का बरं आहे?
आरक्षणामुळे इतका मोठा सहभाग आहे की आरक्षण दिल्याशिवाय आता कोणी वापस येणार नाही मुंबईवर. पाटील म्हणते तसं.
खऱ्या अर्थानं जरांगे पाटलांचा प्रभाव या सगळ्यांवरती पडलेला दिसतो, परंतु गेल्या काही दिवसांमध्ये अनेक जण म्हणत होते की जरांगे पाटलाचा इफेक्ट संपलेला आहे, याच्याविषयी काय वाटतं?
त्यांनी आता हे बघून घ्यावं काय किती पब्लिक आलेलं आहे, त्यांनी त्यांना कळून जाईल की इफेक्ट संपलेला आहे का चालू.
इफेक्ट संपलाय म्हणताय तुम्ही, तर ही पब्लिक काही वेडे नाहीये. हे आपण बघू शकतो. हे पब्लिक जे आपल्या
सारंग जे आहेत
आरक्षणासाठी ज्या मागणीसाठी जे आपलं पब्लिक जमा झालेलं आहे आज, ते आपल्या हक्काची लढाई आहे. तर आपण ही हक्काची लढाई जिंकूनच आम्ही माघारी येणार आहोत एवढं सांगू शकतो.
खऱ्या अर्थानं
आम्ही बाईकवरती आलेलो आहे फलटणवरून.
बाईकवरती आलेत.
हो, बाईकवरती आलोय, पावसात भिजत आलेलो आहोत आम्ही. पण आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय माघारी हटणार नाही.
बरं बरं. ते तरुण सुद्धा आहेत, या तरुणांशी थोडी बातचीत करूया आपण. 2 मिनिटं थांबा थांबा थांबा. आपण तरुणांशी बोलू शकतो. ही सगळी तरुणाई वरकच जायचं.
वरती वरती चढा, वरती चढा, याच्यावर पाय द्या, पाय द्या, याच्यावर चढा, चढा वरती. ए, हात द्या, हात द्या, गाडीवर चढा आपल्या. ए, व्हिडिओ कर सर, व्हिडिओ कर. चला. हा पाय द्या वरती, द्या पाय, हा द्या पाय, द्या पाय. ओके, हात दे रे, हात दे.
इथे वर चढताना माझीच नाकीनऊ आलेली आहे, परंतु हे तरुण कशा पद्धतीने कुठनं आलेत?
आम्ही देऊ
देहूगाव.
देवगाव.
आणि असंच बसून आलेत मुंबईपर्यंत असं जाणार?
मुंबईपर्यंत असंच जाणार.
बरं, खाली बसा, खाली बसा. खऱ्या अर्थानं आपण बघू शकतो की जरांगे पाटलांसोबत म्हणजे वयाची अटच राहिलेली नाहीये. मला वाटतं हे कॉलेजमधले विद्यार्थी असतील, कॉलेज बुडून घेऊन चाललेत. का बरं, काय गरज पडली?
आरक्षण पाहिजे आम्हाला, आरक्षण. आरक्षण शिवाय काय ना, आम्हाला आरक्षण पाहिजे फक्त.
आणि इथे अनेक प्रकारे गर्दी आपल्याला मिळते. हे तरुण लोक आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, कुठे आलात आपण?
आम्ही देवगाववरून आलेलो आहे आणि आता डायरेक्ट मुंबई, नॉनस्टॉप मुंबई. आता डायरेक्ट धंदा बिंदा सगळं सोडून आलोय. याचं दुकान आहे, यांचं कंस्ट्रक्शनचा धंदा आहे, सगळ्यांचं बुडून, याचं कॉलेज पण बुडून डायरेक्ट मुंबई.
सगळं सोडून आले. आता आरक्षण भेटल्याशिवाय परत यायचंच नाही, माघार नाही.
माघार नाही
बरं, तुम्ही घरच्यांना सांगून आलेत का?
सांगून आलेलो आहे.
सांगून आलोय, घरचे म्हणले आरक्षण घेऊनच या.
म्हणलं आलं घेऊन आलं तर तुमचा, नाही तर मुंबईचा डायरेक्ट.
नाही तर घरात पाऊल ठेवू नको म्हणले.
म्हणजे खऱ्या अर्थानं असं कुठंच होत नाही की सणासुदीच्या दिवसांना पोरांना बाहेर सोडतात, परंतु जरांगे पाटलांच्या नावाने तुम्हाला सोडलंय. मग जरांगे पाटलांवर एवढा विश्वास का बरं?
विश्वास म्हणजे आमचा संघर्ष योद्धा आहे
कारण की आहे ना, त्या माणसाने आहे ना सर्वसामान्यांसाठी आहे ना, सर्वसामान्यांसाठी तो माणूस झगडतोय एवढा, स्वतःच्या जीवाचं बाजी लावून तो माणूस आहे ना सगळं हे करतोय. त्यामुळे ना घरच्यांना पण त्या माणसावर अतूट विश्वास आहे.
तो, आमचा संघर्ष योद्धा आहे तो. आमच्या लढ्यासाठी तो इतक्या लांब जातोय म्हणून आम्हाला त्याला सपोर्ट करायला तिकडे गेलंच पाहिजे.
ज्या वेळेस आम्हाला आरक्षण भेटेल तोच आमचा सण आणि दिवस सण राहील सगळा पूर्ण.
डायरेक्ट मुंबईत गाठ भेट, तुम्ही पण मुंबईत या डायरेक्ट.
आपण बघू शकतो की छत्रपती शिवरायांची, शंभूराजांची मूर्ती अशा पद्धतीने येऊन समाज मुंबईला जातो आहे. शिवरायांना, शंभूराजांना वंदन करून हा समाज खऱ्या अर्थानं छत्रपती संभाजीनगरचे लोक आपण बघू शकतो. तर इथे बरेच मराठा बांधव आपल्याला बघू शकतो की आपण बांधवांना मदत करण्यासाठी पाणी असेल, जेवण असेल, या सगळ्यांचं आपण वाटप करताना दिसत आहे. यांची भावना आपण जाणून घेऊयात एका बाजूला. नमस्कार दादा, काय सांगाल, काय भावना आहे तुमची?
मराठे मुंबईच्या दिशेने चाललेले आहेत. मागच्या वेळेस जसं सरकारने वेड्यात काढलं तसं यावेळेस वेड्यात न काढता आरक्षण आम्हाला आमच्या हक्काचं भेटलंच पाहिजे. मराठी समाजाला आज आरक्षणाची सक्त जरूरत आहे. एक मराठा लाख मराठा, एक मराठा कोटी मराठा.
खऱ्या अर्थानं अनेक 58 मोर्चे निघाल्यानंतर चलो मुंबई एकदा झालाय, दुसऱ्यांदा सुद्धा आपला सरकार हिरमोड करेल असं वाटतंय का?
नाही नाही, करणारच आहे ते. फक्त आता एकच आम्ही मराठीला आता इथून पुढे जाणार, साख्या मुंबई जाऊन संडाशी करायच्या जिकडे तिकडे. सगळ्या सगळ्या ऑफिस आहे समोर.
सरकारने मागचं
ते मुख्यमंत्री आता तसा काय ऐकण्याच्या तयारीत नाहीये. हा?
खऱ्या अर्थानं
आणि आता आमच्या मराठी सगळी तयारी आता ते मंत्रालय सगळी फुकून द्यायची. काय ठेवायचं
मुख्यमंत्र्यांवरती जरांगे पाटलांचा रोष होता, फडणवीस सगळ्यांना काम करू देत नाही, काय वाटतं?
नाही, तेच आहे ना, करू द्याय नाही काम.
आणि
पेशवाई पेशवाई.
खऱ्या अर्थानं तरुण सुद्धा जास्त प्रमाणामध्ये या मोर्चामध्ये आहे, काय वाटतं तुम्हाला?
पण आम्हाला लेकरांसाठी आमच्या
खऱ्या अर्थानं मराठ्यांची ताकद तुम्ही मुंबईला दाखवायला चालले असं सांगायला हरकत नाही.
बरोबर बरोबर.
100% तीच ताकद आम्ही जाऊन दाखवणार आहोत.
आज भारत
बघायला आज भारत मराठ्याची ताकद काय आहे ते
मराठ्यांची ताकद मागच्या वेळेस जे बाईतले होते असं वाटलं होतं की ह्या वेळेस होणार नाही, पण त्याच्यापेक्षा दुप्पट जनता आज परत जरांगे पाटलांच्या पाठीमागे उभा आहे.
त्याच्यापेक्षा दुप्पट 6 वाजल्यापासून लोक चालू
मी आता बघू शकतो की छत्रपती संभाजीनगरहून संभाजी महाराजांचं स्मारक पुतळा आपण इथं आणलेला बघू शकतो. म्हणजे ही भावना जरांगे पाटलाच्या एका शब्दासाठी आहे, तर एवढा विश्वास जरांगे पाटलांवरती का?
जरांगे पाटील रात्रंदिवस आमच्यासाठी पावसात पाण्यात उपाशी तपाशी फिरतायत, मग आमची ही भावना नसावा का? एवढा खारीचा वाटा आमचा नसावा का?
काय वाटतं जरांगे पाटलांच्या माग
आता ते रात्रंदिवस झोपा नाही माणूस, आपल्याला फक्त यायचं तिथे.
उत्तरच नाही आमच्याकडे, फुल सपोर्ट मनोज जरांगे पाटील. एक मराठा, एक मराठा.
बरेच जण म्हणतायत की मुंबईमध्ये येण्या अगोदरच मोर्चा अडवला जाईल, काय वाटतं?
नाही नाही नाही, सगळे त्याच्यात हिंमत नाही सरकारमध्ये हे मोर्चा अडून. राती बॅरिगेट काढून टाकले सगळे, लावले होते अगोदर.
आम्ही घुसणार म्हणजे घुसणार, 100% घुसणार.
कोणत्याही पद्धतीने.
मराठे यावेळेस मुंबईमध्ये घुसणार असा निर्धार करूनच सगळे निघाले आहेत. मुख्यमंत्री फडणवीसांनी काल सांगितलं होतं की हिंदूंच्या सणांमध्ये जरांगे पाटलांनी असं करायला नाही पाहिजे होतं, हिंदूंचा सण आणि मराठे हे वेगळे आहेत असं सांगितलं, काय सांगा?
ज्या वेळेस गोळीबार झाला त्यावेळेस सणच होता ना, त्याला तेव्हा समजलं नाही का त्यावेळेस? आया बहिणीला आमच्या गोळ्या लागल्या ना त्यावेळेस, तेव्हा लक्ष्म्याच बसलेल्या होत्या. आता त्याला लय समजायला लागले.
आमचा सगळ्यात मोठा सण हे आजच आहे.
विचार नाहीये.
इतक्या दिवस झाला, जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळेला ते बोलत होते की हा वाढवता येते कोठा.
स्टेटमेंट बघा त्यावेळेस.
आता आता वाढवता त्यांच्या हातात असताना सुद्धा वाढवत नाहीये ते सरळ सरळ.
तीन जण मराठा आरक्षणाला विरोध करताय, एक लक्ष्मण हाके, छगन भुजबळ आणि सदावर्ते.
सदावर्ते, छगन भुजबळ आणि तिघ जण.
पण लक्ष्मण हाके आणि छगन भुजबळ हे राजकीय व्यक्ती झाले, परंतु ऍडव्होकेट म्हणून गुणरत्न सदावर्ते यांनी मराठा आरक्षणाविरोधामध्ये याचिका दाखल केली आणि त्याविषयी मराठ्यांनी सुद्धा याचिका दाखल केली. याविषयी काय वाटतं?
ऐका ना, सदावर्ते हा सरकारी वकील आहे, त्यानं सरकारनं सर्व जनतेचा विचार करायला पाहिजे, पण तो करत नाहीये. सदावर्ते सरकारी वकील आहे, त्याला एका जातीविषयी असं बोलण्याचा अधिकारच नाहीये कुठलाच.
आमच्या हक्काचं आरक्षण आमच्या
छगन भुजबळ छक्का, तुरी तिरी अक्का, छगन भुजबळ छक्का.
हे सगळं सगळ्याला दाखवा, सगळ्याला. या सदावर्तेचं हक्काचं करायचं काय? सदावर्ते हक्काचं करायचं काय?
तुम्ही रिक्षामधून आलेले, काय सांगाल?
एक मराठा, एक मराठा.
एक तर आम्ही रिक्षामध्ये आलोय आणि हा आरक्षण घेणार आणि खास एक गाणं, बम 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 बम्बई बम्बई हमको जम गई, बम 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 बम्बई बम्बई हमको जम गई. मराठीचे के बम्बई का ही नजारा, छगन की धड़कन थम गई, बम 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 बम्बई बम्बई हमको जम गई.
ए छकन्या, ए छकन्या, अरे छकन्या, अरे इथं बघ.
पण जायला तयार आहेत.
सरकारला सांगा, मराठी आता मुंबईत धडकणार आहेत, मंत्रालयात घुसणार आहेत.
आज मराठा समाजाचं पुन्हा एकदा राखीव जागांसाठीचं आंदोलन सुरू झालेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड जनसमुदायाने आज मुंबईकडे त्यांची वाटचाल सुरू झालेली दिसून येते. निरनिराळ्या गावातील छोटे लहान तरुण मुलं आहेत, आबालवृद्ध असे सगळ्या पद्धतीची ही मराठा समाजाची लोकं स्वतःला OBC म्हणून आरक्षण मिळावं या मागणीसाठी रस्त्यावर उतरलेली आहेत. मराठा समाज हा महाराष्ट्रातला अत्यंत प्रमुख असलेला असा हा समाज आहे. प्रामुख्याने शेती व्यवसाय असलेला हा वर्ग आहे आणि मी आता पाहतोय की ह्या आंदोलनाला जास्तीत जास्त पाठिंबा हा पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातून खूप मोठ्या प्रमाणावरती मिळताना मला दिसतोय याला पाठिंबा.
त्याचं सगळ्यात महत्त्वाचं काय कारण आहे, एवढा मोठा मराठा समाज रस्त्यावरती का उतरतो, आम्हाला मागास करा, आम्हाला मागास करा या मागणीसाठी? हे मोठी चिंता करण्याची बाब आहे. एक मोठा वर्ग स्वतःला मागास करा असं जेव्हा म्हणून घेतो तेव्हा ही अत्यंत दुःखाची बाब आहे. याचा सगळ्या समाजातल्या जाणत्या लोकांनी, राज्यकर्त्या लोकांनी अत्यंत गंभीरपणे विचार करण्याची गरज आहे.